श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदाची दीपावली सतरा तारखेपासून सुरुवात होत आहे आणि वीस एकवीस तारखेला अमावस्या आहे, दर्श अमावस्या. तर लक्ष्मीपूजन नेमके कोणत्या दिवशी करायचे असा पेच खूप जणांना पडलेला आहे, त्यांच्यासाठी हा युजफुल व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि पूर्ण माहिती जाणून घ्या. देशभरात दिवाळीचा सण मोठा उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जातो. दिवाळी हा हिंदू धर्मातला सर्वात मोठा सण. पाच दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी आणते आणि याच पाच दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. पण यंदा लक्ष्मीपूजन कोणत्या दिवशी आहे आणि लक्ष्मीपूजन कोणत्या मुहूर्तावर करावे हे आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ, सूर्यास्तानंतरचा काळ जवळपास दोन कालावधींचा असतो. त्या काळामध्ये अमावस्या असणे आवश्यक असते आणि त्या काळात लक्ष्मीपूजन करावे. यावर्षीचे लक्ष्मीपूजन वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होणार आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे बरं? एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजेच दोन तासांपर्यंत आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी वेळ मिळणार आहे. परंतु हे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर रोजी करायचे आहे. वीस ऑक्टोबरला न करता हे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर रोजी करायचे आहे. आता दिवाळीत लक्ष्मीपूजन का करतात बरं? अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते अशी एक आख्यायिका आहे. लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या घरात नेहमी राहावे यासाठी मनोभावे लक्ष्मीपूजन केले जाते. त्याच कारणामुळे व्यापारी लोकही या दिवशी त्यांच्या कामाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. दिवाळीत लक्ष्मीपूजन का केले जाते याच्याबद्दल अनेक कथा प्रचलित आहेत. परंतु तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केरसुणी घरामध्ये नक्की आणा आणि ही केरसुणी म्हणजे साक्षात लक्ष्मीचे स्वरूप आहे. त्यामुळे केरसुणीची पूजा ही झालीच पाहिजे. त्याशिवाय लक्ष्मीपूजन करताना घरातले सर्व दरवाजे, खिडक्या, कपाट संपूर्णपणे उघडी ठेवा आणि घर दिव्यांनी भरून टाका. घरामध्ये भरपूर प्रकाश असू द्या, म्हणजे लक्ष्मी मातेचे आगमन घरात झालेच म्हणून समजा. त्याशिवाय लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दरवाजे, खिडक्या बंद करू नका आणि अजिबात दरवाजा बंद करून कुठेही घराबाहेर पडू नका, कारण लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येण्यासाठी सज्ज झालेली असते. त्याशिवाय धने वगैरे जे पूजलेले साहित्य असते ते तुम्ही पूर्ण घरामध्ये, कपाटामध्ये, आपल्या धनधान्यावरती, पूर्ण खोल्यामध्ये, सगळीकडे तिजोरीमध्ये शिंपडून ठेवा. आपण जे ते धन ठेवतो त्या जागेची पूजा करा, त्याच्यावरती धने वगैरे शिंपडून ठेवा, अत्तर वगैरे शिंपडा, त्यांचीसुद्धा हळदी कुंकवाने पूजा करा. आणि लक्ष्मी देवीची मनोभावे पूजा करून तुम्ही लक्ष्मी देवीला मनोभावे प्रार्थना केलात तर नक्कीच लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात तिचे वास्तव्य कायमस्वरूपी असेल. तर चला तर मग लक्षात आलेच असेल, या वर्षीचे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर रोजी करायचे आहे. तर शुभ दीपावली. या दीपावलीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि तुमची दीपावली खूप आनंदात, सुखसमृद्धीत, प्रकाशमय जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला बाय.